ahmednagar जिल्हा ऑलिंपिक असोसिएशनच्या वतीने जिल्हास्तरीय गुणवंत खेळाडू व मार्गदर्शक पुरस्कार सोहळा संपन्न. चांगले खेळाडू घडविण्यासाठी क्रीडा महोत्सवाचे आयोजन करणार आमदार संग्राम जगताप. आपले शहर हे आपल्या सर्वांचे असून या ठिकाणी चांगले खेळाडू निर्माण व्हावे यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शन व खेळण्यासाठी व्यासपीठ निर्माण होणे हे गरजेचे आहे. यासाठी विविध खेळाच्या त्रेपन्न संघटना एकत्र येऊन ahmednagar जिल्हा ऑलिंपिक असोसिएशनच्या माध्यमातून गुणवंत खेळाडू व मार्गदर्शकांना पुरस्काराने सन्मानित करीत प्रोत्साहन देण्याचे काम केले आहे. लवकरच नगर जिल्ह्यातील खेळाडूंसाठी क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले जाणार आहे. या माध्यमातून खेळाडूंना हक्काचे व्यासपीठ निर्माण होईल. आता शहरात दोन स्पोर्ट कॉम्प्लेक्स मंजूर झाले असून एकाचे काम पूर्णत्वाकडे आले आहे, तर दुसरीकडे सावेडी येथील गंगा उद्यान जवळील जागेत तयार होणार आहे. क्रीडा संघटना एकत्र येऊन वेगळा विचार निर्माण होईल. यातून खेळाडूंचा आत्मविश्वास वाढेल, कारण संघटना या खेळाडूंसाठी काम करत असतात. खेळाडू घडविण्यासाठी स्पर्धेचे आयोजन होणे गरजेचे आहे. छत्रपती पुरस्कार विजेते यांना एकत्रित बोलावून खेळाडूंना प्रेरणा देण्याचे काम केले आहे. नगर जिल्ह्याने प्रत्येक क्षेत्रात आपल्या कामाच्या माध्यमातून देश पातळीवर ठसा उमटविण्याचे काम केले असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. माऊली संकुलन येथे ahmednagar जिल्हा ऑलिंपिक असोसिएशनच्या वतीने जिल्हास्तरीय गुणवंत खेळाडू व मार्गदर्शक पुरस्कार वितरण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी छत्रपती पुरस्कार विजेते निर्मल थोरात, विलास दवणे, सतीश झेंडे, दिलीप धोडसे, शोभा गवळी, क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरांगे, शैलेश गवळी, संजय साठे, दिनेश भालेराव, अविनाश काळे, प्रशांत गंधे, संतोष खैरनार, निलेश मदने, पैलवान संतोष भुजबळ आदींसह खेळाडू मार्गदर्शक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्ञानेश्वर खुरांगे म्हणाले की जिल्ह्यातील खेळाडूंना व मार्गदर्शकांना एकत्र बोलावून त्यांचा सन्मान केला, ही बाब कौतुकास्पद आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून खेळाच्या विकासासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त झालाय. या माध्यमातून खेळाडूंना घडविण्याचे काम केले जाईल. यावेळी क्रीडा मार्गदर्शकाची भूमिका ही महत्त्वाची आहे. आता खेळाडूंसाठी सुविधा उपलब्ध होणार आहेत, मात्र त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचे काम प्रशिक्षकांना करावे लागणार आहे, असे ते म्हणाले. संजय साठे म्हणाले की ahmednagar जिल्हा ऑलिंपिक असोसिएशनची स्थापना दोन हजार एकवीस साली झाली असून त्या माध्यमातून खेळाडूंना योग्य मार्गदर्शन देण्याचे काम केले जाते. त्याचबरोबर राष्ट्रीय खेळाडूंना गुणगौरव क्रीडा दिन उत्साहात साजरा केला जातो. क्रीडा संघटनांनी एकत्र येऊन विविध खेळाला प्रोत्साहन देण्याचे काम केले आहे, असे ते म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उद्धव काळापहाट यांनी केले, तर आभार प्रदर्शन शैलेश गवळी यांनी मांडले. क्रीडा क्षेत्रातील साठ संघटना एकत्र येऊन इतिहासातील पहिलाच कार्यक्रम असा असेल की मार्गदर्शक व खेळाडूचा एकत्रित सत्कार करण्याचा योग आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आलाय. याबद्दल त्यांचा विविध संघटनेच्या वतीने सत्कार केला. यावेळी विविध क्रीडा परिसरातील महिला खेळाडू, पुरुष खेळाडू व क्रीडा मार्गदर्शक असे एकशे एकोणसत्तर जणांना सन्मानित करण्यात आले. तसेच थायलंड येथे झालेल्या एशियन चॅम्पियनशिप कुस्ती स्पर्धेमधील वीस वयोगटातील श्रीगोंदा येथील धनश्री फंड हिने पंचावन्न किलो वजन गटामध्ये सुवर्णपदक पटकवल्याबद्दल आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.